600 कोटी तरी किमान या ओबीसी विभागाला, या महाज्योतीला आपण द्यावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि हे प्रशिक्षण ऑनलाईन न करता हे ऑफलाईन पद्धतीनं घ्यावं अशी दुसरा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वडेट्टीवार साहेबांनी जो प्रश्न विचारला त्याच्यात मी आपल्याला हे सांगू इच्छितो. वडेट्टीवार साहेब, जे IIT JEEची जी परीक्षा आहे ती जरी ती कोटाची कंपनी असली तरी त्याचं प्रशिक्षण सेंटर हे संभाजीनगरला आहे. आणि आपला थोडासा काही गैरसमज आहे, आम्ही टोटल 20 कोटीचं त्याचं आम्ही हे घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 3500 विद्यार्थी आहेत, जे बार्टीमध्ये 1000 विद्यार्थी आहेत. नाही नाही नाही, एक 5 कोटी ना, त्याच्यामध्ये एक मिनिट, फीस तीच आहे, जी फीस त्यांची आहे तीच फीस सेम आहे फक्त. ठीक आहे, मी परी कन्फर्म करून सांगतो, पण माझी एकच त्याच्यात आपल्याला हे विनंती आहे की जे 40 कोटी वगैरे नाही आहे, 20 कोटी आणि त्याच्यात 3500 विद्यार्थ्यांचा विषय येतो, 3500. आणि कोट्याची ही one of the best reputed आहे, ज्याचे जर तुम्ही बघितले तर त्यांनी जवळजवळ म्हणजे त्यांचा सगळा ट्रॅक रेकॉर्ड दिलेला आहे की अनेक वर्षापासून कित्येक विद्यार्थी नाही, नाही, आपण त्यांनी वेगळे सेंटर उघडलेले आहेत, त्या सेंटरवर चालते, पण तरी आपण म्हटलं तर नक्कीच त्याच्यामध्ये पुढच्या वेळेस आपण ते ऑफलाईन करायचं, आम्हाला काही नाही ऑफलाईन. विद्यार्थ्यांचा आग्रह असतो की ऑनलाईन करा, कारण की त्यांना जसं ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना येऊन थांबणं थोडंसं पॉसिबल होत नाही, म्हणून आपण पण अशी जर मागणी असेल तर नक्कीच आपण ऑफलाईन करू, त्याच्यात आम्हाला काहीच अडचण नाही. ऑफलाईन आणि ऑनलाईनमध्ये खर्चामध्ये कुठेच काही फरक पडत नाही, सेम खर्च आहे त्याच्यात. आपण उलट टॅब देतोय त्यांना, त्यांना नेट कनेक्शन देतोय, तोच पैसे त्यांना कॅश द्यायचो, तो कॅश दिला तर अनेक लोक त्याच्यात. आता ह्याच्यात ऑनलाईन केल्यामुळे काय आपल्याला अटेंडन्स 100% रेकॉर्ड होतो, आपल्या ह्याच्यावर त्यांचा अटेंडन्स रेकॉर्ड होतो आणि त्याच्यामुळे ते होत शकत नाही.
ठीक आहे, ठीक.
आणि हां, दुसरा प्रश्न आपण म्हटला तसं ऑलरेडी आम्हाला 300 कोटी रुपये निधी मंजूर आहे, त्याच्यातले मागच्या वेळेस आपण म्हटलं तसं 90 कोटी रुपये कमी आले होते, पण आम्ही त्याचं आता पूर्ण मागणी वित्त विभागाकडे केली आहे आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे की आम्हाला.
माननीय अध्यक्ष महोदय, या पुरवणी मागण्यानंतर सन्माननीय मंत्री महोदय, मी आणि अजितदादा अशी आमची एक बैठक झाली आहे. त्या बैठकीमध्ये जिथे पैसे कमी पडत आहेत ते पैसे उपलब्ध करून देण्याबाबत अजितदादांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्ही जी काही कमतरता पडेल ती मार्चच्या पुरवणी मागण्यांमध्ये ती पूर्तता करू आणि त्यासोबत जे काही आपलं चालू बजेट मार्चमध्ये होईल त्या बजेटमध्ये आपण ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांच्या अनुरूप आम्ही तरतूद करण्याचा प्रयत्न करू.